शाश्वत शेती व युवा उद्योजक चर्चा सत्र एस एन डी पॉलिटेक्निक बाबुळगाव येवला येथे संपन्न. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न जगदंबा एज्युकेशन सोसायटी संचालित एस एन डी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय येवला यांच्या संयुक्त विद्यमानाने एक दिवसीय चर्चासत्र शाश्वत शेती व युवा उद्योजक कार्यक्रम उद्घाटन प्रास्ताविक प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब राहणे, प्रमुख उपस्थिती अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र भाऊ दराडे यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. आमदार किशोर भाऊ दराडे, रामदास भाऊ दराडे, प्राचार्य डॉक्टर वाघ, कृषी महाविद्यालय संगमनेर, अरविंद अवताडे, वास्तू विशारद मुंबई अशा विविध मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी चर्चासत्रामध्ये डॉक्टर अजित खैरनार, मृदा संवर्धन, डॉक्टर अनिल दुरगडे, कृषी वैज्ञानिक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, माती समस्या व उपाययोजना आणि जल व्यवस्थापन, कांतीलाल ललगे, जैविक शेती तज्ज्ञ, सेंद्रिय पीक उत्पादन, सतीश नेने, शेतीमाल प्रक्रिया उद्योग, अनिल देशमुख, जैविक शेती काळाची गरज, दिनेश शेळके, मार्केटिंग व्यवहारचना असे विविध मान्यवरांनी शाश्वत शेती व युवा उद्योजक याविषयी एक दिवसीय चर्चासत्र आयोजन करण्यात आले होते. आभार प्राध्यापक प्रज्ञा नाईकवाडे, पाहुण्यांची ओळख प्राध्यापक अजित खैरनार, प्राध्यापक मनीषा पंडित, डॉक्टर विनोद बोराडे, प्राध्यापक रोहिणी मोरे, प्राध्यापक प्राजक्ता भनगडे, प्राध्यापक पवन व्यवहारे. कार्यक्रमाचे आभार उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ रणेवले यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्थ आहे. म्हणून आता सरांनी आमच्या मातोश्री जगदंबाच्या बाबतीमध्ये सांगितलं, धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
महाराष्ट्रामध्ये आपल्या जगदंबा एज्युकेशन, मातोश्री एज्युकेशन, संतोष गोविंद एज्युकेशन, संतोष ट्रस्ट.
जमीन नापीक व्हायला लागलेली आहे. बऱ्याचशा जमिनीवरती काहीच येत नाही. आता तुम्ही उदाहरण ऐकलं का? आपला पेपर वाचत असाल तर कुठल्या तरी गावामध्ये केस गळती झाली. पेपर वाचता का? कशामुळे झाली केस गळती माहिती आहे का? कशाचे अंश आढळले? Nitrate nitrate heavy metal nitrate आढळलं तर नायट्रेट कुठून गेलं त्या विहिरीमध्ये? हे तुम्ही आम्ही टाकलं. तुम्ही आम्ही म्हणजे शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या मुलांनी, शेतकऱ्यांनी. हे जे काय आपण जमिनीमध्ये टाकतो ते जमिनीमध्ये टाकल्यानंतर ते कुठेही जात नाही. जेव्हा ते पीक येत नाही आणि ती मातीमध्ये राहतं, जेव्हा पाऊस पडतो किंवा पाणी दिलं जातं तर त्याचं स्थिरीकरण होतं, फिक्सेशन होतं आणि ते जमिनीतून एकतर विहिरीमध्ये जातं, बोरमध्ये जातं किंवा नदी नाल्यामध्ये जातं.
जे होतं तो टोटल आयर्न होता, तो उपलब्ध होण्यासाठी काही त्यांना डहाळ काय म्हणतात त्याला, डोहाळे जेवण म्हणून पुरवायचे, म्हणजे आंबट द्यायचे की जो टोटल आयर्न आहे तो डिझॉल्व्ह व्हायला मदत व्हायची आणि त्या शरीराला लोह मिळायचं. आजची गरोदर स्त्री एवढे मोठमोठे पाकिटे घेऊन येते लोहाचे, फेरस सल्फेटचे वगैरे. म्हणजे हे सगळं काळ बदलत चाललेलं आहे. पाट्यावर मिरची होती, पाटे जे होते, बेसाल्ट नावाचा खडक होता, त्याच्यातून तो लोह जात होता. एक स्टेटमेंट आहे, iron is abundant in our lithosphere. म्हणजे काय की आपल्या ह्या काळ्या खडकामध्ये लोह भरपूर आहे, तरी पण अनिमियासारखे रोग का येत आहेत?
खुल्या जमिनीवर हा सडा मारून घ्यायचा. हा सडा मारल्यानंतर जे जीवाणू, बॅक्टेरिया, गांडुळं आपल्या शेतीला, आपल्या पिकांना वाढणारे उपकारक जीवाणू तयार होतात. कारण अपकारक जीवाणू सडण्याच्या क्रियेतून सडतात, आपण पाणी टाकलेलं नाही जास्त. अशा पद्धतीने आपण जीवाणू तयार करून एखाद्या जमिनीमध्ये सोडले की ते आपोआप मल्टिप्लाय होत जातात. हा झाला फॉर्म्युला फक्त.
तूप बनवू शकता आणि दूध खराब करून तुम्ही पनीर बनवू शकता. दोघांचं प्रोडक्ट वेगळं आहे, पण प्रोसेस ह्या वेगवेगळ्या आहेत. तर सर्वात महत्वाचं, जे काही तुम्ही शेणखत देणार आहात जमीनमध्ये ते पूर्णपणे कुजलेलं असणं गरजेचं आहे, कारण ते जर.
आजकाल गरज कसली आहे, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, योग्य जर मार्गदर्शन जर मिळालं तर नक्कीच आमचा येवला तालुका आणि उत्तर महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्र नक्कीच शेतीमध्ये प्रामुख्याने अग्रेसर राहील असं मला नक्कीच या ठिकाणी वाटतं. आमच्याकडे सात लाखात देणार हा शेती धंदा आहे. आजच्या धंद्यामध्ये असं होत नाही, म्हणून शेती व्यवसायाला आपण सगळ्यात पहिले प्राधान्य दिलं पाहिजे. हा चांगला व्यवसाय, व्यवसायाकडे न बघता आपली माती, आपण हिची सेवा करतो. आणि लय नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाली. पूर्वी माती तपासायची सामग्री नव्हती आपल्याकडे, बिया बियाण्याची सुविधा व्यवस्थित नव्हती, अशा बऱ्याचशा.
तोंडाचा वासही चांगला येतो, दुर्गंधी जाती, गुडघे दुखायचे थांबतात. तुमच्या शेतामध्ये आघाडा मिळतो, आघाडा असे उलटे काटे असतात, आघाड्याची पानं घ्या ती आणि त्याच्याबरोबर कडुलिंबाचं दोन पानं घ्या आणि ती चावून चावून खा तुम्ही, पुढचे सहा महिने तुमचे दात दुखणार नाही. त्याच्याबरोबर तुम्ही विड्याचं पान एक ऍड केलं तर तुमच्या दाताला ज्या झिणझिण्या येतात ना त्या येणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला हे एक थोडे जाता जाता सांगतो मी, बऱ्याच जणांना हार्ट अटॅक येतो. हार्ट अटॅक आले की सॉर्बिट्रेटची गोळी ठेवतात जिभेखाली, सॉर्बिट्रेटची गोळी की एक तास तुम्हाला गोल्डन आवर मिळतो, म्हणजे तुम्हाला उचलून दवाखान्यात न्यायचं आणि तिथं तुमच्यावर उपचार करायचा. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही अल्क्यूम सागळा आणि दालचिनी याची पावडर एकत्र करून जर पुडी ठेवली तुमच्याजवळ आणि असं कुणालाही वाटलं किंवा मला आता असं हे वाटतंय, छातीत दुखतंय, मला घाम फुटलाय, तुम्ही त्याच्यातली चिमूट दोन चिमूट पावडर खा, एक आल्याचा तुकडा चावून खा त्याच्याबरोबर, तुम्हाला सांगतो तुम्हाला चार ते पाच तास गोल्डन आवर मिळेल आणि तुमच्या जवळजवळ साठ टक्के
किंवा सगळ्यात गोष्ट चांगली गोष्ट आपण जी करणार आहोत याच्यातून ती आहे ती मातीचं आरोग्य अबाधित राखणं. कारण मातीचं आरोग्य काय एकदा बिघडलं की ते पुन्हा आपण परत त्याला आणू शकणार नाही किंवा ते खूप कष्टप्राय, पैसे कितीतरी कोट्यावधीन त्याला पैसे लागणार आहे. आत्ताच जर चांगला विचार केला, सरांनी मगाशी एक मेन्शन केलं होतं गोदापट्टा किंवा कॅनलच्या बाजूची हे का आपल्या तालुक्यातली इकडची दक्षिणेकडची काही गाव आहे तिथं ती शेतकरी अक्षरशः त्यांच्याकडे पाणी उपसत नाही एवढं त्यांच्या विहिरीला किंवा बोरवेलला पाणी आहे, पण त्याचा ते वापर करू शकत नाही.
तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही आता तुम्ही जे काय अं, समोर उद्देश घेऊन चाललाय की आम्हाला आता हे शिक्षण झाल्यानंतर आम्हाला अधिकारी व्हायचे किंवा काय व्हायचंय. पण आता आम्ही त्या त्या फेजमधून आम्ही गेलेलो किंवा हे सगळे लोक गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते शेतीकडे वळा असं म्हणतायत. कारण की आम्ही सगळे अनुभव ते घेऊन बसलेलो आहे. म्हणजे माझं वय कमी आहे तसं, पण तरी पण मी कमी वेळात जास्त अनुभव घेतल्यामुळे मी पण तेच अं, तुम्हाला सजेशन बघायला असेल तरी दूध उरत नाहीये. म्हणजे माझा भाऊ आहे, त्याच्या घरी मी गेलो होतो एक दिवस, तर त्यांनी पोहे केले होते मला, त्याला दीड लाख रुपये पेमेंट.